देशाच्या राजकारणामध्ये शरद पवार एक फार मोठं नाव आहे आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या प्रवासामध्ये जे काही दोन चार मोठे अडथळे देशामध्ये आहेत त्यापैकी गांधी घराणा किंवा गांधी नाव ही एक फार मोठी अडचण आहे. तर दुसरी महाराष्ट्राचे नेते शरद पवार ही एक फार मोठी अडचण भारतीय जनता पार्टीला आहे. ती अडचण काय आहे, त्यांच्यामुळे भारतीय जनता पार्टीचं नेमकं नुकसान काय होतंय या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या घोडदौडीमध्ये किंवा त्यांच्या प्रवासामध्ये गांधी हे नाव मोठं अडचणीचं आहे, म्हणून सातत्याने संसदेमध्ये ते गांधीवर बोलत असतात. मग ते नेहरूवर बोलतात, इंदिरा गांधीवर बोलतात, राजीव गांधीवर बोलतात, सोनिया गांधीवर बोलतात, राहुल गांधीवर बोलतात आणि सातत्याने गांधींचा अपमान करणे, गांधी घराणं हे चुकीचं घराणं आहे हे सातत्याने लोकांना सांगणे किंवा गांधीमुळे काहीतरी देशाचं फार मोठं नुकसान झालंय अशा पद्धतीची अशा पद्धतीच्या गोष्टी करणे, अशा पद्धतीचा गवगवा करणे, वास्तविक देशाच्या उभारणीमध्ये, स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये ज्या भारतीय जनता पार्टीचा कवडीचाही संबंध नव्हता त्या भारतीय जनता पार्टीला गांधी घराण्याविषयी बोलण्याचा नैतिक अधिकारच आहे का, हा प्रश्न एक वेगळा आहे. या प्रश्नाचं उत्तर ते देऊ शकत नाहीत, कारण नैतिकतेच्या गोष्टी या भारतीय जनता पार्टीमध्ये चालत नाहीत किंवा सत्याच्या आणि खऱ्याच्या गोष्टी या भारतीय जनता पार्टीच्या स्वभावात बसणाऱ्या गोष्टी नाहीत. जेव्हा जेव्हा ते महाराष्ट्रामध्ये येतात, जेव्हा जेव्हा ते दक्षिणेमध्ये येतात, तेव्हा मध्य महाराष्ट्र किंवा दक्षिण भारत जो आहे त्या दक्षिण भारतामध्ये शरद पवार हा सर्वात मोठा अडसर आहे असं भारतीय जनता पार्टीच्या सर्व सर्व नेत्यांना वाटतं. त्याचं काय कारण आहे यावर आपण आज चर्चा करणार आहोत. आणि मोदी जेव्हा केंद्रातून महाराष्ट्रामध्ये येतात तेव्हा शरद पवार आपल्या भाषणामध्ये हल्ला केल्याशिवाय ते परत जातच नाहीत. amitshah जेव्हा महाराष्ट्रामध्ये येतात तेव्हा शरद पवाराविषयी अद्वा तद्वा बोलल्याशिवाय ते परत जात नाहीत. किंवा मग आणखीन काही केंद्रीय मंत्री वगैरे मंडळींचा कुठं काही सभा संमेलन असेल तर तेही शरद पवारावर एखादं विक विधान ठोकून देऊन प्रसिद्धीच्या झोतामध्ये येण्याचा प्रयत्न करतात. त्याचं मूळ कारण काय असावं, का सातत्याने ही लोक शरद पवारावर टीका करत असावी? कधी भटकती आत्मा आहे किंवा कधी भ्रष्टाचाराचा म्होरके आहे किंवा भ्रष्टाचाराचा बादशाह आहे, अशी अनेक विधानं शरद पवारांच्या बाबतीमध्ये सातत्याने केली जातात. खरं म्हणजे आता शरद पवारांचं खूप वय झालेलं आहे, त्यांची प्रकृती संपूर्ण देश पाहतोय, तरी सुद्धा उत्साहानं ते काम करतात. आता शरद पवार देशाच्या राजकारणामध्ये फार मोठा चमत्कार घडवून आणतील अशी ही परिस्थिती फारशी नाही, परंतु त्यांना एक माहिती आहे की शरद पवार हा एक व्यक्ती नाहीच आहे. शरद पवार केवळ एक राजकारणी नाही आहे. शरद पवार केवळ बारामतीचा नेता वगैरे काही नाही, किंवा भारतीय जनता पार्टी म्हणते त्या पद्धतीने शरद पवार काही अडीच तीन चार पाच जिल्ह्याचाही नेता नाही. शरद पवार एक विचार आहे, सर्वांनी हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. आणि शरद पवार हा स्वतंत्र विचार नाही, तर एका विचाराचं समर्थन करणारा विचार आहे. म्हणजे शिव, शाहू, फुले आणि आंबेडकर ही जी महाराष्ट्राची विचारधारा आहे किंवा ही जी महाराष्ट्राची नीव आहे किंवा हे जे महाराष्ट्राचं बेसमेंट आहे, या विचाराचा प्रसार करणे किंवा हा विचार जगणे, जागवणे, जिवंत ठेवणे याचं काम महाराष्ट्रामध्ये जर गेल्या पन्नास साठ सत्तर वर्षाच्या राजकारणामध्ये, पन्नास वर्षाच्या राजकारणामध्ये जर कोण केलं असेल किंवा सामाजिक जीवनामध्ये जर कोण केलं असेल तर ते शरद पवारांनी केलेलं आहे. आणि मग शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा जो purogami विचार आहे, हा purogami विचार भारतीय जनता पार्टी कसा सहन करू शकते? कारण भारतीय जनता पार्टीचा विचार कधीच समतेचा विचार नाही, स्वातंत्र्याचाही विचार नाही, बंधुत्वाचाही विचार नाही, एकतेचाही विचार नाही, एकात्मतेचाही विचार नाही. भारतीय जनता पार्टीचा विचार हा मनुस्मृतीवर आधारित असलेला विचार आहे. भारतीय जनता पार्टीचा विचार हा विषमतेचा पुरस्कार करणारा विचार आहे. भारतीय जनता पार्टीला समता कशी आवडेल किंवा भारतीय जनता पार्टीला स्वातंत्र्य तरी कसं नेमकं आवडेल किंवा बंधुता कशी आवडेल? भारतीय जनता पार्टीला सातत्याने मनुस्मृती, सनातन धर्म, वैदिक धर्म, वैदिकांचे विचार, सनातनांचे विचार, मनुस्मृतीचा मार्ग या गोष्टीवरून ती चालत आलेली संघटना किंवा तो पक्ष आहे. आणि शरद पवार तर नेमकं पुरोगामित्वाचा ध्वज हातामध्ये घेऊन राज्यभर फिरतात, देशभर फिरतात, देशात ते सुद्धा ते सातत्याने शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा प्रसार करत आलेले आहेत. आणि मग शिवशाहू आंबेडकर, फुले आणि आंबेडकर हा जो विचार आहे, हा विचार मनुस्मृतीच्या विरोधातला आहे, हा विचार वैदिक सनातनच्या विरोधामधला आहे, हा विषमतेच्या विरोधातला विचार आहे किंवा वर्णव्यवस्थेचा धिक्कार करणारा हा पूर्णपणाने विचार आहे. सर्व मानव एक आहेत असं सांगणारा हा purogami विचार आहे. सर्वांनी एकत्रितपणे आपल्या देशाला पुढे घेऊन गेलं पाहिजे अशा प्रकारचा विचार मांडणारा हा विचार आहे. म्हणून शरद पवारांचा विचार, त्यांचं पुरोगामित्व एकदा कायम संपवून टाकण्याचा घाट किंवा तसे स्वप्न भारतीय जनता पार्टी गेल्या अनेक वर्षापासून बाळगून आहे. आणि आता तर वेगळंच घडलंय महाराष्ट्रामध्ये की महाराष्ट्रामध्ये शरद पवारांच्या, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला उद्धव ठाकरे साहेबांसारखा एक तगड्या महाराष्ट्रातल्या नेत्याची साथ मिळालेली आहे. आणि म्हणून त्यांच्या साथीनं तर हा जो purogami विचार आहे महाराष्ट्राचा, हा विचार अधिक बळकट बळकट होत चाललेला आहे. आणि हिंदुत्वाची व्याख्या सांगताना किंवा हिंदुत्वाची मांडणी ज्या नव्या पद्धतीने आता उद्धव ठाकरे करतायत, ही नवी मांडणी ही भारतीय जनता पार्टीसाठी अत्यंत धोकादायक आहे. कारण हाताला काम आणि हृदयामध्ये राम अशा पद्धतीच्या हिंदुत्वाची नवी मांडणी जेव्हा उद्धव ठाकरेंसारखे नेते करतात तेव्हा ते भारतीय जनता पार्टीसाठी एक अत्यंत धोकादायक आणि धक्कादायक ते सगळी गोष्ट असते. शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे दोघे मिळून पुन्हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला खतपाणी घालत आहेत, पुन्हा हा विचार वाढवत आहेत, पुन्हा या विचाराचा प्रसार करण्याचं काम ते सातत्याने करत आहेत. आपल्याला जर आठवत असेल की भारतीय जनता पार्टीला देश कसा हवा आहे, एखादं विमान खरेदी केलं तर त्या विमानाला लिंबू आणि मिरच्या बांधणारा देश त्यांना हवा आहे, किंवा एखादा सॅटेलाइट अंतराळात सोडायचा असेल तर त्याला धूप दीप नारळ उदबत्ती वाहणारा विचार भारतीय जनता पार्टीला हवा आहे. विज्ञानाचा डोसपणे पुरस्कार करणारा विचार भारतीय जनता पार्टीला कधीही नको असतो. किंवा भारतीय जनता पार्टी अजूनही त्याच त्या पुराणातल्या गप्पांवर, पुराणातल्या कथांवर, त्या पौराणिक गोष्टीवर विश्वास ठेवून चालणारी पार्टी आहे. आणि नेमकं याच विचाराला गांधी घराणा असेल किंवा शरद पवारांसारखे मोठे नेते असतील, हे नेमकं विरोध करतात. आणि हा विचार भारतीय जनता पार्टीचा हा अविज्ञानवादी विचार बाजूला फेकण्याचा सातत्याने ही मंडळी प्रयत्न करतात. त्यामुळे पवार नको आहेत, भारतीय जनता पार्टीला नको आहेत. आणि कुणी मग उठतो सुटतो आणि पवारांवर टीका करतो वगैरे. कालच amitshah ने पवारांवर टीका केली आणि ते संस्थात्मक भ्रष्टाचाराची बांधणी केली अशा पद्धतीचा विधान amitshah यांनी केलं. खरं म्हणजे त्यांना कोण ह्या सगळ्या गोष्टी फीड करतं किंवा कोण ब्रीफ करतं हे कळत नाही, कारण भारतीय जनताकडं पार्टीकडं आता चांगलं ब्रीफिंग करणारे लोकही सध्या नाहीत. वाचाळ बडबड करणाऱ्यांची संख्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रचंड आहे. अगदी पंधरा पंधरा वीस वीस लोकांची यादी सुद्धा ते प्रसिद्ध करतात की वाचाळ बडबड करण्यासाठी किंवा समाजामधली एकी तोडण्याचं काम करण्यासाठी काही मंडळी ते सातत्याने प्रवक्ता या नावाखाली पुढं करत असतात. परंतु कालच्या भाषणाचं ज्यांनी कोणी ब्रीफ केलं होतं amitshahना, खरं म्हणजे त्यांनी संध्याकाळी घरी गेल्यावर आज आपण amitshahना काय सांगितलं आणि amitshah काय बोलले, त्याचा महाराष्ट्रावर काय परिणाम होईल त्याचा विचार केला असेल तर कपाळावर हात मारून घेण्याचीच वेळ त्यांच्यावर येईल. मित्रांनो, मी आग्रहाने ही गोष्ट आपल्याला सांगतो, शरद पवारांनी महाराष्ट्राच्या विकासामध्ये किती योगदान दिलं, किती योगदान दिलं नाही, कुठल्या गोष्टीमध्ये त्यांनी चांगलं काम केलं, कुठं ते कमी पडले एक व्यक्ती म्हणून, काही ठिकाणी ते कमीही पडले असतील, म्हणजे सगळ्याच गोष्टी त्यांच्याकडून झाल्यात असं मी पण मानत नाही, काही गोष्टी राहिल्या असतील, काही गोष्टी झाल्या असतील, परंतु शरद पवारांनी शिवशाहू फुले आंबेडकरांचा जो विचार आहे हा विचार मात्र तेवत ठेवण्याचं काम महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. आणि महाराष्ट्र एकाच गोष्टीमुळं संपूर्ण देशामध्ये वेगळं आहे, लक्षात ठेवा. ती एकच गोष्ट आहे आणि ती गोष्ट आहे शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार. हा विचार जर महाराष्ट्रामध्ये नसता तर महाराष्ट्राचा बिहार केव्हाच झाला असता, महाराष्ट्राचा पश्चिम बंगाल केव्हाच झाला असता, महाराष्ट्राचं मणिपूरही केव्हाच झालं असतं. परंतु छत्रपती शिवरायांचं हे राज्य, राजर्षी शाहू महाराजांचं हे राज्य, महात्मा ज्योतिबा फुलेंचं हे राज्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे राज्य, अण्णाभाऊ साठेंचं हे राज्य, अशा थोरांचं हे राज्य, संतांचं हे राज्य, ज्ञानेश्वराचं, तुकाचं, एकनाथाचं हे राज्य, या राज्याला एक वेगळी संस्कृती आहे किंवा या राज्याची एक वेगळी नीव आहे आणि ही नीव तोडण्याचं काम सातत्याने भारतीय जनता पार्टी करू पाहते. महाराष्ट्र आता जागृत होत चाललेला आहे, सुजान होत चाललेला आहे. भारतीय जनता पार्टीसाठी आता महाराष्ट्र पोषक राहिलेला नाही. महाराष्ट्राने संपूर्णपणे ठरवलेलं आहे की आपल्या राज्यामध्ये म्हणजे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या राज्यामध्ये मनुस्मृतीच्या विचारानं प्रेरित झालेले आणि महाराष्ट्रात राहून महाराष्ट्राच्या तिजोरीतला माल हा गुजरातच्या हितासाठी खर्च करणारे लोक आता महाराष्ट्राला नको आहेत आणि महाराष्ट्राने पुरतं पुरतं ओळखलंय. काल devendrafadnavisांनी कितीही आपल्या भाषणामध्ये जोर लावून सांगितलं असलं की लिहून ठेवा, पुन्हा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणार, अशी गगनभेदी घोषणा त्यांनी केली असली तरी देवेंद्र फडणवीसांना तुम्ही सगळ्यांनी सांगितलं पाहिजे की फडणवीसजी तुम्ही लिहून ठेवा की आता तुमच्या नशिबामध्ये तीन महिन्यानंतर लाल दिवा नाही, तुम्ही यापुढे सत्तेत नाही आणि खूप वर्ष सत्तेत नाही, कारण महाराष्ट्राने तुम्हाला पूर्णपणे ओळखलं आहे. पूर्वी तुम्ही लोकांना गाजर दाखवून, विकासाचं गाजर दाखवून, दुसऱ्या पक्षाला बदनाम करून, गाडीभर भ्रष्टाचाराचे पुरावे आहेत असं सांगून लोकांची फसगत केली, पण लोक त्यावेळी फसले, पण आता ते फसण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. उद्याच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तुमचा लोकसभेमध्ये जेवढा दारुण पराभव झाला त्यापेक्षा अधिक दारुण पराभव आता होणार आहे. तुम्ही लोकांना जी आव्हानं करताय, तुमची भाषा, तुमची भाषा, तुमच्या नेत्यांची भाषा, ठोकून काढण्याची भाषा तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर करत असाल आणि महाराष्ट्राला वेड्यात काढून महाराष्ट्र जिंकण्याची जर तुमचं स्वप्न असेल तर ते कदापि आता यापुढच्या काळामध्ये शक्य नाही. हा आपला विषय आजचा नव्हता, आपला विषय होता शरद पवार. आणि शरद पवार हे व्यक्ती नाहीत, शरद पवार ही केवळ संस्था नाही, तर तो महाराष्ट्रातला एक विचार आहे. तो शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारातून, वर्तनातून पुढे आलेला विचार आहे आणि त्या विचाराचं प्रतिनिधित्व शरद पवार करत असल्यामुळे भारतीय जनता पार्टीला हा विचारच संपवायचा आहे आणि हा विचार संपवण्यासाठी शरद पवार संपवले पाहिजेत. राजकारणातून, सार्वजनिक जीवनातून, सामाजिक जीवनातून त्यांना पूर्णपणे बाजूला केलं पाहिजे असं भारतीय जनता पार्टीला वाटतं. परंतु शरद पवारांनी स्वतः तर हा विचार जपला आहेच आहे, पण महाराष्ट्रामध्ये हजारो कार्यकर्ते समर्थक असे निर्माण केलेले आहेत की जो शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन चालतील, विचारच सांगतील, विचारच जगतील. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं शरद पवार संपवण्याचं स्वप्न कधीही साकार होणार नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर आपण बोलत राहू, पण तुम्हाला नेमकं काय वाटतं जरूर कमेंट करा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.